श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. पितरांना प्रसन्न करण्यासाठी तसेच त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर राहावी म्हणून श्राद्ध तर्पणविधी केले जातात. त्याचसोबत जर तुम्ही या काळात दीप प्रज्वलित करण्याचा चमत्कारी उपाय केला तर तो अधिक प्रभावशाली मानला जातो. पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी घरातील 5 ठिकाणी दिवा लावायला हवा. पितृ पंधरवाड्यात अगदी दररोज तुम्ही दिवा प्रज्वलित केला तर पूर्वज अधिक प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद देतील आणि त्याचा शुभ प्रभाव तुम्हाला नक्की जाणवेल. माता लक्ष्मीचा निवास सदैव तुमच्या घरी असेल. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की त्या जागा कोणत्या आहेत जिथे 15 दिवस तुम्हाला दिवा प्रज्वलित करावा लागेल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. सर्वात पहिली जागा म्हणजे ती दक्षिण दिशेला दिवा लावा. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण दिशा ही पूर्वजांची दिशा मानली गेली आहे. दक्षिण दिशेला पूर्वजांचे वास्तव्य असते असे म्हणतात. तेव्हा पितृ पंधरवड्यात दक्षिण दिशेला 4 ज्योतीचा दिवा 15 दिवस प्रज्वलित करावा. यामुळे पूर्वज प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. तसेच पितृदोष कमी होतो. हा दिवा लावताना एक गोष्ट लक्षात ठेवा, या दिव्यात मोहरीचे तेल वापरायला हवे. दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानलेली आहे, त्यामुळे मोहरीच्या तेलाचे विशेष महत्त्व आहे असे म्हणतात. तुम्ही जर दक्षिण दिशेला पितृ पंधरवड्यात दिवा प्रज्वलित केला तर पितरांचा आपल्या घराकडे येणारा मार्ग प्रकाशमान होतो. तसेच त्यांच्या मार्गात कोणतीही अडचण राहत नाही, ते सहज आपल्या घरी विराजमान होऊ शकतात. दुसरा आहे तो म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावणे. पिंपळ वृक्षाचे पूजाविधीमध्ये खूप महत्त्व आहे. पितृ पंधरवड्यात दररोज काळे तीळ घातलेला दिवा पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित करायला हवा. असे म्हणतात देवी देवतांसह पितरांचा निवास पिंपळाच्या झाडावर असतो. त्यामुळे पितृपक्षात तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित केला तर पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो. यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते आणि तुम्हाला भरभराटीचा आशीर्वाद देते. तिसरी जागा म्हणजे ती म्हणजे प्रवेशद्वारावर दिवा प्रज्वलित करणे. घराचे प्रवेशद्वार ज्याला आपण मुख्यद्वार म्हणतो तिथे दिवा प्रज्वलित करून ठेवणे या काळात शुभ मानले जाते. पितृपक्षात जर तुम्ही प्रवेशद्वाराजवळ दिवा प्रज्वलित केला तर नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यासह पूर्वज प्रसन्न होऊन तुम्हाला भरभराटीचा आशीर्वाद आणि सुखसमृद्धीचा आशीर्वाद देतात. याच मुख्य दारातून माता लक्ष्मी घरात प्रवेश करत असते, त्यामुळे घराचा उंबरठा स्वच्छ आणि प्रकाशित असावा. प्रवेशद्वाराजवळ दिवा लावल्यास माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आशीर्वाद देते.
चौथी जागा म्हणजे पूर्वजांच्या फोटो फ्रेमखाली दिवा प्रज्वलित करणे. तुमच्या घरी जिथे पूर्वजांचे फोटो ठेवलेले आहेत किंवा भिंतीवर लावलेले आहेत त्या जागी दिवा प्रज्वलित करायला हवा. समजा फोटो फ्रेमखाली दिवा लावायला जागा नसेल किंवा तशी व्यवस्था तुम्ही केली नसेल तर दिवा फोटो फ्रेमवरून फिरवून घ्यावा आणि तो दक्षिण दिशेला ठेवावा. हा उपाय केल्यामुळे पूर्वजांची कृपादृष्टी सदैव तुमच्या सोबत राहते आणि घरात अन्नधान्य आणि संपत्तीची भरभराट होते असे म्हणतात. पाचवी जागा आहे ती म्हणजे ईशान्य दिशेला दिवा लावणे. पितृपक्षाच्या काळात घरातील ईशान्य दिशेला अर्थात उत्तर पूर्व कोनामध्ये गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायला हवा. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमची भरभराट करते. त्याचबरोबर संध्याकाळी स्वयंपाकघरात जिथे तुम्ही जलसंचय करता म्हणजेच पाणी साठवता तिथे दिवा लावला असता पूर्वज प्रसन्न होतात आणि त्यांची कृपादृष्टी सदैव तुमच्या घरावर राहते. हे सर्व उपाय तुम्ही पितृपंधरवड्यात अगदी न चुकता करावेत. यामुळे पूर्वज प्रसन्न होतात आणि घरात सुख समृद्धी नांदते. घरातील वातावरण सकारात्मक आणि खेळीमेळीचे राहते. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.